हा ते आले बघा ज्ञानेश्वर.
हे बघा आपले विद्यमान सचिव अखिल भारतीय बैलगाडी संघटना भूषण शेठ धुळे या ठिकाणी आले आहेत, ते निकाल बघतायत. तुम्ही जरा गर्दी जरा कमी करा कृपया. या किरण शेठ शेजार वांगडी यांचं आगमन झाले, आपलं देखील हार्दिक हार्दिक स्वागत आहे. हे बघा तुम्ही गर्दी कमी केली ना तरच आम्ही निकाल देऊ आणि जर निकाल देणार नाहीये याची देखील नोंद घ्या. आपण जरा थोडी गर्दी प्लीज कमी करा. लहान पोराचं काय काम आहे पेंडिंग बघायला? दोनच मला थांबा तिथं आम्ही निकाल देतोय तुम्हाला.
गाडी आली पाहिजे. आणि आता आल्या शर्यतीमध्ये डावी साईडचे धन्यवाद.
हा दुर्वा नितीन सांबारे पंशीवाडा आणि रणवीर फॅन्स क्लब यांची नवीन खरेदी सावकार आजच्या मैदानात गुलालचा मानकरी झाल्याबद्दल पुन्हा एकदा शंभरचं बक्षीस. धन्यवाद. हा चला शेलवाल्यांची बैला निघाले. शंभू राजा कडावाले आपले बैला जाऊ द्या. बघा आमच्याकडे आठवा बिंदूला नावले श्री बालदिगंबर प्रसन्न श्लोक रुपेश पवाली कडाव. फक्त बलदुरी सण उजवी दोन मधल्या अकरा हजार रकमेत बिंदोड बिंदोड श्री बालदिगंबर प्रसन्न. हो माईक वाले जरा कुठे गेले, जरा इको कमी करा ना, त्रास होतो ना आवाजामुळे. हाय गावदेव प्रसन्न साई शेठ खाने खुश कोंबिवली खालापूरांना जोर झाले. आरती रोहिदास भालेकर किरवले आणि संस्कार संदीप ठाकरे वांजले.